चंद्रमौळी येथे नीलकंठेश्वर मंदिर परिसराची महाशिवरात्री निमित्त समर्पिता महिला प्रतिष्ठान व मोहोळ नगर परिषदेच्या वतीने स्वच्छता. अकराव्या शतकातील चंद्रमौळी नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मोहोळ शहरानजीक असलेल्या चंद्रमौळी गणेश मंदिराबरोबरच इतर अन्य मंदिर परिसराचा मोहोळच्या माजी सरपंच सीमा पाटील यांनी मोहोळ नगर परिषद आणि समर्पिता महिला प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एक मार्च रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास या परिसरातील वाढलेली जेसीबीच्या सहाय्याने काटेरी झुडपे व गवत काढून परिसराची स्वच्छता केली. यावेळी मोहोळ नगर परिषदेच्या माजी नगरसेविका सीमा पाटील, नगरपालिकेचे इलेक्ट्रिकल इंजिनियर अमित लोमटे, राजू शेख, पंचायत समितीचे माजी सदस्य गोडसे, माजी नगरसेवक चंद्रकांत गोडसे, शिवदीपक प्रतिष्ठानचे शिवरत्न गायकवाड, युवा सेनेचे विजय गायकवाड यांच्यासह नगर परिषद आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी स्वच्छता अभियानामध्ये सहभाग नोंदवला होता. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.